एका घटस्फोटाच्या प्रकरणात पतीसह सगळ्यांनाच धक्का बसला, जेव्हा पत्नीबाबत काही गोष्टी उघड झाल्या. या दोघांच्या लग्नाला 16 वर्ष झाली, त्यांना 4 मुली आहेत, परंतु या चारही मुलींचे खरे वडील अन्य व्यक्ती आहेत हे कळाल्यावर पतीच्या पायाखालची जमीनच सरकली. पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर या प्रकरणात चेन जिनिशान नावाच्या या व्यक्तीने पत्नीविरोधात घटस्फोटाचा अर्ज दाखल केला होता. साऊथ चायना पोस्टनुसार चेन आणि त्याच्या वकिलांनी काही पुरावे कोर्टात सादर केले, ज्यात चेनच्या पत्नीने नोव्हेंबर महिन्यात तिच्या राहत्या घरी एका मुलीला जन्म दिला. हॉस्पिटलच्या दस्तऐवजाची पडताळणी केली असता तिच्या डिलिव्हरीवेळी ऊ नावाचा व्यक्ती समोर आला. याच व्यक्तीसोबत पत्नीचं अफेअर सुरू आहे असा संशय चेनला आधीपासून होता. त्यानंतर या प्रकरणाची सोशल मीडियावर बरीच चर्चा झाली. चेनच्या घरी 2008, 2010 आणि 2018 साली या आधी 3 मुलींनी जन्म घेतला होता. आधीच्या 3 मुलींचा पिताही ऊ हाच होता. चेन आणि त्याच्या पतीने 2022 पासून वाद सुरू झाला होता. पत्नी आपला विश्वासघात करते हे चेनला कळालं होतं. फेब्रुवारीपासून त्याने पत्नीचा पाठलाग सुरू केला. एका रात्री त्याची पत्नी ऊ या व्यक्तीसोबत हॉटेलमध्ये जाताना दिसली. सर्वात लहान मुलगी ही आपली नाही असा संशय चेनला आला होता, कारण ती दिसायला अजिबात चेनसारखी नव्हती. त्याने तिचा DNA taste केला. जेव्हा या मुलीचा DNA report आला तेव्हा तो वाचून चेनला धक्काच बसला. ती मुलगी चेनची नाही हे त्याला माहीत पडलं. ही गोष्ट चेनने त्याच्या सासरी जाऊन सासूला सांगितली तेव्हा दोघांमध्ये वाद झाला. यावेळी सासू खाली पडली. त्यानंतर भडकलेली पत्नी चेनच्या आई-वडिलांशी भांडायला गेली. तेव्हा चेनच्या वडिलांना हृदयविकाराचा झटका आला. त्यांना रुग्णालयात दाखल करावे लागले. त्यामुळे पती पत्नी यांच्यातील वाद आणखी तापला. चेनने पत्नीला मुलीच्या खऱ्या वडिलांबाबत विचारले तर तिनं बोलणं टाळलं. कोर्टात या प्रकरणी चेनला सर्व मुलींचे पालकत्व पत्नीला द्यावे आणि मुलीच्या देखभालीसाठी केलेला खर्च परत करावा अशी मागणी केली. तर जी मुले इतकी वर्ष तुम्हाला वडील मानतात त्यांची DNA चाचणी करणं क्रूर आहे. मी विश्वासघात केलाय वाटत नाही. रक्ताचे नाते सर्वांचे महत्त्वाचे असते का, असा सवाल तिने कोर्टात विचारला. सध्या या प्रकरणाची सुनावणी कोर्टात सुरू आहे.